आज जिथे भारताची अर्थव्यवस्था पाच ते सहा टक्के ने वाढायला देखील जड जात आहे, तीच अर्थव्यवस्था एका काळी ज्यांनी दहा टक्क्याने वाढवली ते भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. एकोणीसशे बत्तीस मध्ये पंजाबमध्ये जन्मलेल्या सिंग यांनी केंब्रिज आणि ऑक्सफोर्ड विद्यापीठामधून अर्थशास्त्रामध्ये उच्च शिक्षण घेतलं आणि डॉक्टरेट मिळवली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अर्थ सल्लागार म्हणून ते सरकारला जोडले गेले. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी या काळात ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर देखील होते. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये देशाचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी पद हाती घेतलं आणि प्रचंड संकटात सापडलेल्या अर्थव्यवस्थेला उदारीकरणाचा निर्णय घेऊन एका नव्या उंचीवर नेलं. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दरम्यान ते सुमारे दहा वर्षासाठी भारताचे पंतप्रधान होते. हा काळ भारतीय अर्थव्यवस्थेचा सुवर्ण काळ मानला जातो. माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, मनरेगा तसेच आधार सारखी कल्पकता त्यांनी देशात राबवून देशाला एका नव्या उंचीवर नेलं आणि समृद्ध केलं. बराक ओबामा म्हणायचे की मनमोहन सिंग जेव्हा बोलतात तेव्हा सगळे ऐकतात, म्हणूनच जमाना कदर न कर सका उसके कद का अंदाजा, वो आसमान था मगर सर झुका के चलता था. या भारतभूच्या सुपुत्रास विनम्र अभिवादन.